जरांगे पाटील आमचं दैवत आहे.
आमच्यासाठी तो जरांगे पाटील म्हणजे पांडुरंग आहे.
मुलं आपलं लेकायची ते परिस्थिती गेली, मस्ती वळता होती शिंदे साहेबामागं. आता नातू तरी सुधरतील म्हणलं, म्हणून निघालो आरक्षण मागं.
हे आमच्या आजोबा पंजोबाने भरलेले हे पुरावे आहेत आणि हे एकोणीसशे ते तेराशे पासष्ट आणि तेराशे एकोणीसशे सहासष्टचे आहेत.
पण काही नेत्यांनी आम्हाला झोपीत ठेवलं आणि आतापर्यंत आम्हाला झोपीतच राहिलो. आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला. शासनानं आम्हाला बंद जरी केलं तर आम्ही मुंबईत गेल्याशिवाय राहणार नाही.
कायची व्यवस्था म्हणजे कोणाला मागायची गरज नाही, काय नाही. स्वतः करायचं, स्वतः खायचं. जेव्हा आरक्षण भेटलं तेव्हाच आम्ही वापस येणार.
मी सध्या उभा आहे पाथर्डी तालुक्यातील बडेवाडी जो आहे हा टोल आहे. हा टोल सध्या आपण बघू शकता, हा टोल जो आहे आता आजच्या दिवस जो आहे पूर्ण मोफत करण्यात आलेला आहे. आपण जर काही अंतरावरच manoj jarange पाटील यांची दिंडी आहे जी आरक्षणासाठी मुंबईच्या दिशेने निघालेली आहे आणि याच निमित्ताने हा जी या ठिकाणी जर पाहिलं तर हा बडेवाडी बडेवाडीचा टोल जो आहे हा मोफत करण्यात आलेला आहे. कोणतंही शुल्क या ठिकाणी कोणत्याही वाहनाला आता आकारण्यात येत नाही आणि काही मराठा बांधव या ठिकाणी सहभागी झालेले आणि काही टोलसुद्धा चालक या ठिकाणी आहेत. काय आजच्या दिवस तुम्ही आज हा टोल मोफत करण्यात आलेला आहे, नेमकं काय सांगाल?
आम्हाला कालपासून पोलीस डिपार्टमेंटमार्फत वारंवार सूचना येत आहेत की कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून तुम्ही आज जाणाऱ्या सर्व गाड्या विनाशुल्क टोल फ्री करा म्हणजे त्यामुळे आम्ही आज पूर्ण एक दिवसभर पूर्ण म्हणजे गाड्यांना टोल फ्री केलेला आहे.
बरं, काय सांगाल आज म्हणजे एक चांगलेच काम येते, कारण की पूर्ण गाड्या मोफत करणार, हजारो गाड्या येत आहेत तिकडून, काय सांगाल?
चांगलं काम आहे आणि हे काम जसं एवढ्या चांगल्या प्रकारे करत आहेत तसं आमचं सर्वांचं असं एक मनामधून इच्छा आहे सरकारला की बाबा एवढं समजा गोष्टी करत असताना जे सत्तर वर्षापासून जे आमचा लढा आहे शेतकऱ्यांचा, मराठा समाजांचा, पिढ्यानं पिढ्या आमच्या बरबाद झाल्या. पहिल्या जुन्या आमच्या आजा पंजाकडं एकरायनं शंभर एकर, पन्नास एकर, वीस एकर अशी शेती होती आणि आज आमच्यावर टाईम अशी गुंट्यावर आलेली आहे. याचं कारण एकमेव आहे की शेतीला भाव नाही आणि आम्हाला पूर्ण ही शासकीय जी समजा सवलती आहे शास शिक्षणात, त्या शिक्षणामध्ये सवलती भेटत नाहीत. आम्हाला हे शेती विकून हे पूर्ण भागवावं लागायले.
सर्व जाती सर्व आम्हाला मदत करत आहे. टोल हा आज मोफत करण्यात आलेला आहे. पण आपण जर पाहिलं तर आता आरक्षण म्हणजे मागण्यासाठी मु मुंबईत जावं लागत आहे. कालच जरांगे पाटील यांना अश्रू अनावर झालेले होते, कारण की सरकार एवढं निर्दयी कसं, काय सांगाल तुम्ही?
सरकारला काय आता आम्ही गेल्याशिवाय त्याला मिळेल लागणार नाही ना. एवढा मोठा मराठा उठून बसला आहे. मुंबईला आम्ही जाणार नाही सर, आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही वापस येणारच नाहीत ना.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही हिंगोली जिल्हा, वसमत तालुका, हे औंढा तालुका, शिरला.
किती जण आले तुम्ही गावातून?
आम्ही बावीस जण आहेत.
बावीस जण आला.
हो.
आता ठाम आहे समजा जसे manoj jarange पाटील आता आरक्षण आम्ही घेऊनच येणार.
ठाम ठाम सगळंच साहित्य संघ आणले, जळतण आणले, पीठ आणले, सगळं टोटल महिन्याचं आणले.
बरोबर. म्हणजे का कोणती गाडी केली तुम्ही नेमकं?
आम्ही आयसर केलेलं आहे.
आयसर पूर्ण सामान?
पूर्ण पूर्ण टोटल सामान.
कायची व्यवस्था म्हणजे कोणाला मागायची गरज नाही आणि काय नाही. स्वतः करायचं, स्वतः खायचं. जेव्हा आरक्षण भेटलं तेव्हाच आम्ही वापस येणार. आमच्यासाठी तो जरांगे पाटील म्हणजे पांडुरंग आहे. आम्ही जसं विठ्ठलाला दर्शनाला जातो तसं आम्ही जरांगे पाटलाच्या मागे जातो.
कुठून आलात बाबा तुम्ही?
आम्ही औंढा नागनाथ.
औंढा नागनाथ.
हो.
कसं दिंडीत कधी अगोदर गेले का?
हो.
आता या दिंडीत आणि ह्या त्या दिंडीत काय फरक वाटतो?
या दिंडीमध्ये आम्हाला आरक्षण पाहिजे ते.
आरक्षण पाहिजे.
हां, मुलं आपलं लेकाची ते परिस्थिती गेली, मस्ती वळता होता शिंदे साहेबामागं. आता नातू तरी सुधरतील म्हणलं, म्हणून निघालो आरक्षण मागं.
जरांगे पाटील आमचं दैवत आहे.
हे अश्रू सरकारला बी
जरांगे पाटील आमचं दैवत आहे. आज आमचा आहे छत्रपती शिवाजी महाराज जरांगे पाटील. छत्रपती शिवाजी महाराज गेले हा, तसे हे छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला मराठ्यासाठी उभे टाकलेले आहेत.
सध्या सरकारमधले मंत्री आहेत छगन भुजबळ, हे म्हणतात की आम्ही ओबीसीतून आरक्षण घेऊन येणार आणि जरांगे पाटील म्हणतात की ओबीसीतूनच आम्हाला आरक्षण पाहिजे.
जरांगे पाटील म्हणतात तेच खरं होणार आहे.
ओबीसीतून आरक्षण भेटणार तुम्ही आता मुंबईला निघालेले आहे, मात्र गावागावात ओबीसीचे छगन भुजबळांनी सांगितलं की मोठी मोर्चे यात्रा आंदोलन देखील होत आहे.
भेटणार. हो हो द्या ना, त्याचे त्याने करू, आम्ही आमचं करतो.
हे आमच्या आजोबा पंजोबाने भरलेले हे पुरावे आहेत आणि हे एकोणीसशे हे तेराशे पासष्ट आणि तेराशे एकोणीसशे सहासष्टचे आहेत आणि हे सोळाशे बासष्ट पासूनचे पुरावे, हे पूर्वीचे सात बारा पूर्वीचे सात बाराचे हे बुक आहे.
सातबारा सातबारा पूर्वी
आणि हे आम्ही जे शासन घडी घडी म्हणतोय ना, आम्ही सरसकट देणार नाही आणि ओबीसीला धक्का लागू देणार नाही, मग हे आमच्या आजोबा पंजोबा खापर पंजोबाचे हे पुरावे आहेत.
हां हां
हे पुरावे मी असे जपून ठेवलेले आहेत आणि तहसीलदार कलेक्टर सर्वकडे मी दाखवलेले आहेत परभणी जिल्ह्यामध्ये. आणि मनोज जरांगे पाटला तुम्ही नाव ठेवता, आम्ही मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत आणि आता आम्ही मुंबईला निघालेलो आहोत आणि असे पुरावे पण घेऊन निघाले आहोत. आणि हे पुराव्यासाठी त्यांनी याच्यावर कुणबी जरी नाव नसलं तरीही माझ्या आजोबा पंजोबाची सात बारा आहे. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही.
हे तुमच्याकडे समजा सगळे सगळे पुरावे आहे आणि आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही.
हो.
आता मला एक सांगा तुम्ही, <clears throat> एक महत्त्वाचा विषय असा आहे, सरकारमध्ये काही मराठा सुद्धा नेते आहेत आणि जरांगे पाटलांना सांगितलं का आंतरवलीतून आम्ही आता मुंबईसाठी निघणार, लव यायचं असेल तुम्ही लवकर आमच्या सोबत, आमची दारी उघडी तुमच्या सोबत येण्यासाठी.
हो, मराठा समाजाचे नेते आहेत, पण काही नेत्यांनी आम्हाला झोपीत ठेवलं आणि आतापर्यंत आम्हाला झोपीतच राहिलो. आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला. असे पूर्वीचे काही नेते आम्ही विश्वास ठेवून आमचा अपघात झालेला आहे आणि त्यामुळं आम्हाला आज जरांगे पाटलाने आम्हाला जागं केलं आहे आणि आम्हाला कुठं आम्ही किती पंच्याहत्तर वर्षे आम्ही मागे आहोत आणि जरांगे पाटलाच्या प्रत्येक शब्दावर आम्ही विश्वास ठेवणार आहोत. आज आज आमचे जरी असले आणि कोणी असले ज्यांनी आमचा अपघात केला आहे त्यांचा त्यांच्यावर आमचा अजिबात विश्वास नाही. आणि जरांगे पाटील म्हणतात मुंबईला गेल्याच्या नंतर आम्ही आरक्षण घेऊन येणारच आहोत आणि हे निश्चित आम्ही घर आरक्षण घेतल्याशिवाय सोडणार नाही. शासनाच्या छाताडावर बसून आम्ही आरक्षण घेणार आहोत आणि ते आरक्षण आणल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाहीत. शासनानं आम्हाला बंद जरी केलं तर आम्ही मुंबईत गेल्याशिवाय राहणार नाही.
आमचा जीव गेला तरी आमचा जीव गेला तरी हरकत नाही सर.
नक्कीच आमचा जीव गेला तरी आम्ही मागं हटणार नाही, मुंबईला जाऊन आरक्षण घेऊन येणारच, अशीच आता भूमिका जी आहे मराठा बांधवांकडून घेण्यात आलेली आहे. मात्र आता हाच बघणं महत्त्वाचं ठरणार आहे, आरक्षणाच्या मुद्द्याला घेऊन नेमकं सरकार काय विचार करतंय हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
युवराज पाटीलसह मी जय राजाळे, mahatalks.